KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा.
मुरूम ते गुलबर्गा धम्मप्रचार व प्रसार रथ यात्रा संपन्न. मुरुम तारीख दोन येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मुरुम ते सिद्धार्थ बुद्ध विहार कलबुर्गी कर्नाटक सतरा वर्षापासून धम्मप्रचार व प्रसार रथयात्रा अभियान राबविण्यात येते. दिनांक दोन रोजी धम्मचक्र प्रवर्तन दिन व अशोका विजयादशमी दिनानिमित्त मुरुम येथून प्रतिवर्षाप्रमाणे रथयात्रेस प्रारंभ झाला. प्रारंभी भीमनगर येथे तथागत गौतम बुद्ध व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्प व पुष्पहार अर्पण करून पूजनानंतर रथ मार्गस्थ झाले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव मंडळाच्या वतीने अध्यक्ष प्राध्यापक महेश कांबळे यांच्या हस्ते रथावरील स्थापित बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून स्वागत करण्यात आले. या प्रसंगी माजी सैनिक रूपचंद गायकवाड, सतीश सावंत, राहुल गायकवाड, सरकार भीमराज ग्रुप अध्यक्ष आनंद कांबळे, किरण गायकवाड, सूरज कांबळेसह भीम सैनिक, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कलबुर्गी येथील सिद्धार्थ बुद्ध विहारात रथयात्रेचे सांगता संपन्न झाले.
KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा.